महाराष्ट्रात अनेक दिग्गज नेत्यांचा पराभव झालेला आहे. त्या नेत्यांमध्ये हितेंद्र ठाकूर या नावाचाही समावेश झालेला आहे. पालघर जिल्ह्यावर ज्यांचं एक हाती वर्चस्व होतं, वसई विरारमध्ये साम्राज्य होतं, ते साम्राज्य खालसा करण्याचं काम भारतीय जनता पार्टीने आता केलेलं दिसतं. इथे स्नेहा दुबे या नवख्या तरुणीने तीन हजार एकशे त्रेपन्न मतांनी हितेंद्र ठाकूर यांचा पराभव केलेला आहे. स्नेहा दुबे यांना त्र्याहत्तर हजार पाचशे त्रेपन्न मतं मिळाली, तर हितेंद्र ठाकूर यांना चौऱ्याहत्तर हजार चारशे मतं मिळाली आहेत. प्रतिस्पर्धी उमेदवार विजय पाटील काँग्रेसमधून जे उभे होते त्यांना बासष्ट हजार तीनशे चोवीस मतं मिळाली आहेत, तर बाकीचे जे उमेदवार होते त्या उमेदवारांना नोटापेक्षा कमी मतदान झाले आहे. गॉडफ्री आल्मेडा यांना सातशे अडुसष्ट, विनोद तांबे यांना सातशे तीन, राजेंद्र ढगे यांना सातशे चौतीस, प्रल्हाद राणा यांना चारशे बावन्न, तर नोटाला दोन हजार तीनशे सेहेचाळीस मतं मिळालेली आहेत. या चारही उमेदवारांपेक्षा नोटाला मतदान हे जास्त झालेलं आहे. इथे सर्वात धक्कादायक पराभव होता तो हितेंद्र ठाकूर यांचा, म्हणजे सलग ते सहा वेळा जिंकले होते. म्हणजे मध्यंतरी हितेंद्र ठाकूर हे उभे नव्हते, त्यांच्या जागी नारायण मानकर यांना उभं केलं होतं. नारायण मानकरांचा पराभव हा विवेक पंडित यांनी केला होता. आता विवेक पंडित यांच्या मुलीने स्नेहा दुबेने हितेंद्र ठाकूर यांचा इथे पराभव केलेला आहे आणि या पराभवाचा धक्का हा सर्वात मोठा हितेंद्र ठाकूर यांच्या बहुजन विकास आघाडीला बसलेला आहे. बहुजन विकास आघाडीचे उभे केलेले सगळे उमेदवार हे पराभूत झालेले आहेत.